नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच राहा. मी पण खूप मजेत आहे. तर पूनमताई कोकानी, तुम्ही माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितला आणि मला छान छान अशी कमेंट्स केली, तर खरोखर तुमच्या मनापासून मी आभार मानते. आणि जे जे लोक आपल्या चॅनलवरती आज नवीन आहे ना, त्यांनी त्यांनी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि माझ्या खूप साऱ्या बहिणी अशा आहे की ज्या वेळात वेळ काढून रोज माझा व्हिडिओ बघतात, माझ्या व्हिडिओला लाईक करतात, मला कमेंट्स करून सांगतात की पण मला खूप छान वाटते खरंच. म्हणजे मला जरी आपण एकमेकांना बघितलं नसलं ना ताई ताई दादा, तरी पण तुमचं आणि माझं एक वेगळंच नाते व्हिडिओ व्हिडिओद्वारे निर्माण झालेलं आहे. तर खरंच मला असं वाटते की मी माझ्या बहिणींसोबत, माझ्या मैत्रिणीसोबत बोलत आहे, म्हणून मला खूप छान छान कमेंट्स तुम्ही करत जा. तर चला मग, जास्त वेळ काही मी घेत नाही तुमचा, आपला व्हिडिओ मग मोठा होऊन जाते, मग म्हणून म्हणते चला समोर व्हिडिओ बघा, जाऊ नका कुठे, व्हिडिओ पूर्ण बघत चला. अहो कोणी नाही का व घरात? कोणीच नाही आहे बाहेर. हां, मी फोन केला होता ना की मी येऊन राहिली, पण तरी कोणी बाहेर उभं नाही आहे. रुपाली, अ रुपाली, रुपे, हा आई आली का तू? ओन बाबा बाबा बाबा, ते डोक्यावर काय आणलं ते एवढं मोठं? अहो त्यासाठी आणलं ना, शेव्या आणल्या, कुऱ्या आणल्या, पापड आणले, वड्या आणल्या, मुंगाच्या मुंगोड्या. मग काय तर मग काय काय आता गप्पाच करतं का माय बाई? घ्या ना डॉक्टरचं उतरणं खाली, किती वजन होऊन राहिलं मले. हा उन्हाची आली मी पायी पायी. अन का वर रुपये? हा जवाई बुवा ना, जवाई जवाई बुवाला फोन केला मी, जवाई बुवा तर ते ती मावस सासू गेलाय ते मावशी संग बाहेर आहे म्हणत बाई, बाहेर गेला म्हणत माझ्या मावशी संग. आणि जवाई बुवाला म्हणत होती मी घ्यायला या, ते म्हणत मी बाहेर आहो माझ्या मावशी संग. हो नाही, आमच्या आशा मावशी आल्या ना तर त्या चालल्या आता उद्या, म्हणून त्यांना साडी आणण्यासाठी गेलेली आहेत ती. असं का नाही बाई, उतरणं म्हणजे खाली आता वजन डोक्यावरचं मानमुडीन ना माई. काय आणत बसली बाई एवढं, काय गरज आणण्याची? वहिनीन पाठवलं अशी नाही, वहिनी भरल्या आहेत म्हटलं ना काही पाठवू नका, ते लहान लेकरू आहे आणि आहे, कशाला करत बसली ती वहिनी? काय करते मग ते खूप जा करते काय? हम्म म्या केलं म्हटलं की एकलीनं केलं मी आणि तुला आणलं नाही. बाई कशी बोलते बाई तू? बाई लहान बाळ आहे त्यांना आता, पोलीस तर बाळ आणती नाही, मग कशाला असे कामं करी उन्हाचे? बरी नाही करत तर उन्हाला त्रास नाही होत का मग बाळांतीनले बाळाले? काही बोलते. अं आता आता बाय नाही या वर्षी नाही, तशी काय पाहत नाहीस काय, तशी कामचं राहते. अहो माय रुपये काय सांगू माय तुला आता, तिचा तोरा असं सत्रालं माय तिले, सत्रालं की विचारूच नको. माय पोरग झालं ना तिले, पोरग झाल्यापासून तर विचारूच नको. अशी डोक्षावर चढायला म्हटलं नवऱ्याच्या आणि सासऱ्याच्या ते बापाच्या, जे म्हटलं ते जे म्हटलं ते, बाबा हे आणा, बाबा ते आणा, बाबा चालला, थै उचलली थैली की चालला, उचलली थैली की चालला. बाबाला काय दुसरं कामच नाही, सून सांगते सासरा आणते. विचारूच नको माय बाई, इतकी डोक्यावर बसली की खाली त्याचं नाव नाही घेऊन राहिली. जाऊ दे ना बाई, तू काय लक्ष घालते एवढं आता? आणतात ना बाबा, आणू देत जाय, काय होते मग, सूनच आहे, दुसरी कोणी आहे काय? तूही भलतीच आहे, मला लक्ष घालत राहतं. पण जाऊ दे, चाल ना मग घरात, का इथंच उभी राहतं काय? चाल ना. हा माय चाल माय घरात. का हो? ती सासू कुठे गेली? आली नाही बाहेर माशी बोलायली? अहो आई आहेत ना आई घरात, सोनू ते आलेले आहेत ना माई ननद. चाल घरात आता, का बाहेर काय येतीन ते आलता आवाज आई ना सांगितलं मला, मत की कोण आहे बाय मत बाहेर, मग तूच दिसली मग, चाल घरात.
असं काय ती ननदी गेलाय काय? माय बाई वा, मग तर मग पाहुणे त्या घरी बरं आहे माय. ती मा सासू तुझी ननद आणि का रुपये तू येतो तू का येतो रसायले? आई येतो मी येतो. चाल बरं तू चाल घरात चाल, हातपाय गितपाय धुई चाल, पाणी गिनी पे थंडगार. उन्हातून आली ना, चाल. ताण लागली नाही का तुले? भले बळबळ बळबळ करत राहते मी आई. अहो रुपे इथे जाईल ना माई थैली वा. अ माई इकडे काय कुत्रं कित्र येईन ना गेट नाही माय बाई येले व. मी थैली घे ना हाती. अहो आई मी थैली लेतो, चाल तू पहिले घरात चाल बरं. काही येत नाही कुत्रं, तिकडचं मेन गेट लावलेला आहे ना, काही येत नाही. लावलं ना त्या गेट आली तू तर. असं आहे का माय बाई ते? हा माय ते होतं माय फाटक बाहेर, ते मोठं फाटक माय बाई, लोखंडाचं फाटक होतं माय बाई ते. किती भारी फाटक आहे ते, उघडी नाही माझ्या हाताने रुपये ते. एका हाताने लोटत जाऊ मी, एका माझ्या डोक्यावर थैली, डोकं थैली एक हात लाय, एका हाताने लोटो एका हाताने लोटो, काय तर मला लोटलं जाते माझ्या ते. एक माणूस दिसला माई रस्त्यावर मला, म्हणे मावशी बाई तुम्ही काय करून राहिले? म्हणे बाबा हे फाटक उघडून दे बाबा एवढा भाऊ. म्हणताना फाटक उघडून दिलं मला, मी आली. किती वेळा आवाज देत जा माय मी तुम्हाला हो, तुम्हाला काय आवाज नाही आला बाई, काय माया काय काय माहीत नाही. मुद्दा म्हणून मी आल्या तर कोणीच नाही माझ्या बाहेर आलो. ये आई ये बस, मी आईला आवाज देतो आमच्या. बस हातपाय गितपाय धुतो काय थंडगार पाण्यानं? हो माय हातपाय गितपाय धुतो मी पहिले. मला पहिले थंडगार पाणी आण बाई, फिरजातलं पियाले सगळं थंडगार आणतो. इतका घामाला रुपये मला काय सांगू माय बाई, लय घामाला लय वेळाकडची माय मला तहान लागली होती माय बाई. माझ्याकडे पाण्याची बाटली होती ना हो, पण ती कोमट झाली. हो ना बरं धुई ना आता हातपाय, हातपाय गितपाय धुई मग चांगलं वाटते. पाणी आणतो तुला थंडगार पाणी आणतो प्यायला, सरबतही करून आणतो. आई आई या ना बाहेर, माझी आई आली ना. आल्या का येईन बाई? बरं आली हो बाई, आली बाहेर मी. आल्या का येईन बाई? या ना बसा ना, हातपाय गितपाय धुवा ना. रुपाली आई नाही त्या बाथरूमात जाय, हातपाय गितपाय धुवायला लाव, पण चांगलं थंडगार सरबत कर. हो धुतो ना मी हातपाय गितपाय धुतो. हा फोन केला बाई मी म्या जवळ बाला फोन केला जसं म्हटलं तर म्हणत माय मावशी संग बाहेर गेला म्हणत मी. मग मी एकलीच आली, एकलीच आली मी त्या उन्हाची त्रास झाला माय बाई मले. असं का बाई तुम्ही फोन केलता काय श्यामाले? हो माझी बहिणी आहे ना, लाईनी बहीण मी आशा पुण्यावाली, तर जसं ते दोन तीन दिवस झाली येणार इकडे आलती माझ्या भावाच्या घरी रसायले, मी बी जायला होती. तर म्हटलं चाल मग, लय दिवसाची आली नाही, तर मग आता इतक्या दिवसानं आली, तर मग तिच्या जवळ तिला साडी घेतली, मग श्यामा गेला आणायला, साडी आणायला गेला तो, शा साडी आणायला पाहुण्याला कपडे चालली ती उद्या, त्याच्या घरचे पाहुणे येऊन राहिले उद्या. तुम्ही त्याला फोन केलता काय? मग तुम्ही सांग माय बाई. मग काजीबाई मग तुम्ही एक म्हणजे पायी आले का मग इतक्या उन्हाच्या? पाय हो माय. हो माय बाई एकली आली ना माय बाई मी उन्हाची, किती माय बाई गरमी घाम विचारू विचारता सोयनी बापा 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 अशी गर्दी म्हटलं की त्या गाडीत ते हाती थैली ते वजन लयच बाई माय हाल झाले बाई. हो ना बाई आता गाडीनं भल कशा गर्दी आहे त्या लगन सराईच्या ना, आणि तीट ती दा दोन तीन तीट आहेत बाई व या भल्या दाट आहेत ना आता, म्हणून अशी गर्दी गाडीत. जाऊ दे माई तुम्ही हातपाय गितपाय धुवा ना, मग तर सरबत करते ते रुपाली तुम्हाला. जा धुवा मग हातपाय. माहिती आहे ना तुम्हाला हानी कुठे येतं? चला मी दाखवतो नाही तर. हो माहीत आहे मला, आता रुपालीच्या खोलीतले नाही जातो ना मी, रुपालीच्या खोलीत बी न्हाणी आहे ना एक, त्यातच जातो धुतो मग हातपाय. राहू द्या जातो मी, काही ना काही तुम्ही माहीत आहे मला. बरं जा मग तुम्ही, माहीत आहे ना तुम्हाला रुपालीची खोली, जा धुवा मग हातपाय.
आली का हो आशा? माय बाई लयच वेळा उशीर केला वा. किती वेळा पुढची जायला, किती वाट पाहून थकलो माय बाई आम्ही तुही व.
पाय गं, कशी आहेस गं तू? आता कसं आहे माहिती आहे काय, घराच्या बाहेर गेलं तर वेळ होणारच आहे ना. आणि तसं पण एवढी गर्दी आहे म्हटलं मार्केटमध्ये लग्नाच्या ना, हे लग्नाच्या लोकांची जाणाऱ्या येणाऱ्याची गर्दी आणि कपड्याच्या दुकानातही खूप गर्दी आहे. आणि तसं आता हे उन्हाळ्याचं पण, आता उन्हाळ्याची गर्दी राहतेच ना, आता रसायला पोरी येतात तर, आणि ते पण आणि लग्नाचं पण, त्याच्यानं गर्दीच गर्दी आहे जिकडे तिकडे. बरं हे घ्या ना खाऊन मग, मी गरम गरम समोसे आणले सर्वांसाठी. कुठे गेली सोनू? म्हटलं सोनू खाईन थोडंसं. आवाज दे बरं पोट्टेले, काळा म्हणा याच्यातले आणि वाळा म्हणा सर्वांले.
काय आणत बसली हो हे तेलकट? भलतीच आहे बाई तू, भले तुला चटका बाहेर खायचा. अहो त्या रुपालीची आई आली ना, रुपा आताच आली रुपालीची आई, तर ते तिकडे आहे रुपाली. थांबी सोनूले आणि त्या आईला आवाज दे दीपालीले. का रे श्यामा, अं, फोन आला का तुझ्या सासूचा? त्या म्हणत बा, त्या बाई म्हणत की मी फोन केला मला जवाई बोलेत.
अरे हा ना बा, मी फोन आला द्यायचा. आता इतकी गर्दी दुकानात, मावशी जाऊन बसली त्या बायाच्या याच्या म्हणतात साडी घ्यायसाठी, मी बाहेर उभा होतो, काही मला बरोबर ऐकू बी ये नाही. काय मग वक्ता फोन करायला पाहिजे का ते ना, पहिले फोन नाही करायला पाहिजे काय?
असं काय? हा त्या म्हणत बा जवाई मला फोन केला म्हणून म्हटलं मी तुला एकटं झाल्या रे मग त्या पायी आल्या उन्हाच्या. अव दीपाली, सोनू यावं, या मावशीने समोसे आणले, घ्या खाऊन गरम गरम. येव दीपाली ये, त्या रुपाली आवाज दे, इनबाईला आवाज दे. आल्या का मावशी? अं, काय म्हणतो ते, आवाज दिला ना मला तुम्ही?
अगं दीपाली, मी समोसे आणले म्हटलं गरम गरम, तर दे मग सर्वांना, दे दे बरं सर्वांना, आण घरातल्या डिश आण सर्वांना आणि देऊन दे. आणि ती रुपालीची आई पण आली ना, त्यांना पण आवाज दे.
मावशी समोसे आणले का त्या? पाय मला असं वाटेच तसं दुपारी जरासं कसं म्हटलं काही खा खास वाटे मला असं कचोरी समोसे. ते मोबाईल पा पाहून राहील की नाही, पायदा पायदा समोसे आले मोबाईलमध्ये एकदम, तर अं, खास वाटलं मला एकदम ते. पाय एकदम तुसकी तुला मनातलं समजलं, आणली ते.
हो काय, मग घे ना मग, खाय ना मग. इथं मग खा, जे वाटलं ते खात जाय म्हणून, घे पोट भरून खाय.
घ्या ना मामीजी, खा ना. अं, कधी आल्या तुम्ही? मला तर माहीतच नाही कधी आल्या तुम्ही. तर मी आतमध्ये होती, अंग टाकलं होतं मी, मला डोळा लागून गेला माझा. लय वाळखोडची आली मी, तुम्ही झोपल्या होत्या वाटते. अं, मी म्हटलं रुपालीले, म्हटलं का, रुपाली म्हणे महिन्यात बाई येलाय, तर म्हटलं लिजू दे लिजू दे. अं, सांगितलं मला रुपालीनं. अं, तीन चार महिने झाले तुम्हाला नाही? चांगली गोठ आहे ना बापा, इतक्या वर्षांना का होय ना देवानं ऐकलं. हो इन बाई, ऐकलं देवानं आमचं. हं, काही आता पाच सहा वर्ष झाले होते ना, काहीच नव्हतं. ऐकलं बापा, तेच लय आम्हाला आता आनंद झाला, लय आनंद झाला इनबाई मध्ये, खरंच ना लय आनंद झाला.
आता घ्या ना खाऊन, गरम गरम आहेत तर गप्पा केल्या जातात, थंड होतील ना मग. सोनू घे खाऊन गरम गरम.
का व दीपाली, तो श्याम कुठे गेला व? श्याम न श्यामले दे ना. आई ते येतात, दादा ना फोन आला त्यांना, अर्जंट फोन आला तर येतोच म्हणत मी दहा मिनिटात. पाय व माय, आता आपण खाऊन तो राहून जाईल, थंड होऊन जाईल मग. पाय पै खाऊन घेतात मग जातात फोनवर बोलायले. इतके मोठे नाही पाहिजे बाई मला, लय दिले मला, इतके धकत नाहीत मला हे समोसे. आम्ही जेवलो होतो आशा, तू खाय ना, तू जेवलीच नाही सकाळपासून. तू घे यातले, टाका नाही याच्यात मग टाका, मी सकाळपासून जेवेल नाहीये, धकत नाही का तुम्हाला ते? द्या मग याच्यात आणा.
पाय मग याई कशी आहे खरं ना, माईला डोकंच नाही आहे पण खरं याच्या टाका म्हणते. चुपचाप बसावं की नाही आता? अजी घ्या ना मग बाई, घ्या खरंच घ्या यातले. हे बा मला एकच असला चालते. तुम्ही सकाळपासून जेवला नाही काय? अं, घ्या ना मग. र- हे रुपाली अजून दे ना आईले चटणी गिटणी दे. ते खटाई काय म्हणतात नाही ते गोड चटणी तिकडची खटाई दे हो बाई रुपाली, एका स्पेशल वाटीत दे ना आईले खटाई. लाईन येईन बाई, साडी घेतली म्हणतात तुम्ही? हां, किती कितीची घेतली मग साडी गिडी?
हो घेतली ना इनबाई साडी, तुमच्या इवाई इवाई बाने घेतली दिली ना मला घेऊन साडी, पैठणी घेतली आठ हजाराची.
आता माय बाई आठ हजाराची? माय बाई वो लयच घेतली हो माय बाई. हा पुरं पिऊनच खाल्लं माय बाई, बाई बोले तुम्ही तर माया.
हो कमी झाली काय आठ हजाराची? मग तीन चार वर्ष झाले आली नव्हती म्हटलं मी, तीन चार वर्षा कळशेडा काढला म्हटलं एक खट्टे आहेत. आणि तशी बी म्हटलं इन बाई एकूण ती एक साई यावं म्हटलं मी. मग काय तर एक एकच आव म्हटलं मी लाईनी बहीण माया इंदुबाईले. मग काय घेतली तर काय नवई आहे मग?
पाय मायले काय करावं लागते बरं, मायले काही गरजच नाही विचारायची केवढ्याची घेतली आणि काय घेतली, अशी शिल्लक बोलत आहे माई कुठे बी. नाही नाही तसं नाही माय बाई, तुम्हाला काय करावं लागते माय बाई, तुमच्या जवळ आहे ना घेतली माय तुम्हाला, मला काय घ्या देणं नाही बरं माय बाई. माणसानं कशी विचारते असं विचारलं बरं बाई मी असं साध्या मनानं, नाही तर माणसान काय रे आमच्या घरात तोंड घालते असं नाही माय बाई, मला काय घेणं देणं आहे, आठची घ्या का पंधराची घ्या असं विचारलं बरं.
नाही नाही मला काही वाटत नाही, माया मनाला काहीच वाटत नाही. मला माहीत आहे माया जवाई लय चांगले आहेत. आठची नाही मला वीस हजाराची साडी घेत होती, पण मॅच नाही म्हणलं. पण इनबाईच्या जरूर पोटात दुखलं गड्या. श्याम्याची सासू जरा दिसतेच मला जल्लात, हिच्यापासून सावध राहा लागीन.